चक्कर आल्यासारखं झाले. पाणी कोणी आणि ना काय व्हाय ना, फार जीव व्याकुळ झाला काम करून. काम कराय कोण नाही, एकतर ताण लागली, पाणी कोण घेऊन येईन आता. इथून तर काय उठता ना, चक्कर आल्यासारखे झाले. दुपारचे 1:30 वाजलेत. काय करावं काय कळाना. घरी कोण आहे का नाही काय माहीत नाही. पाणी कोणी आणलं तर बरं होईल. घाम तर मोकार आलाय, ताण लागली खूप. पाणी घेऊन कोणी ना.
अगं बाई दादा, काय झालं?
हा. काय जरा उन्हामुळे चक्कर आली, घाम आलाय जरा, ताण लागली.
बघा. ताण लागली का तुम्हाला?
हा ना.
बघा ना किती घाम आलाय तुम्हाला.
पाणी घेऊन आलं तर बरं होईल.
मग मला फोन करायचा एखाद्या मध्ये, बाई मला ताण लागली, मग पाणी घेऊन येऊ का?
पाणी आण, थोडं आणलं तर बरं होईल.
हे काय किती घाम आलाय, पार अंग किती गरम झालंय. हा मग मी पाणी आणते बरं का तुम्हाला.
हा. येतंय का नाही पाणी घेऊन कोणी काही कळत नाही.
बाई दुपारची 1 वाजलेत, अजून पाणी नाही का भाकर नाही पोटाला. हं? किती वाजले, तुम्ही एवढं स्वतःच्या जीवाचा थोडा विचार नाही करीत काय दादा?
काय मग आता काम करायला लागते थोडंफार.
हा, हे बघा ना कसं झालंय पार उन्हानी. काम काय आजचं उद्या होईन ना, पण थोडं स्वतःच्या जीवाकडे शरीराकडे लक्ष देत जा ना. आता कोण आहे तुमच्या जीवाला?
आहे आता.
आता येऊन जाऊन आम्ही दोघी होतो, तर आमच्या दोघींची लग्न झाली. कोण आहे तुमच्या जीवाला? तुम्हीच. सकाळी पहाटे पहाटे काकड्याला जायला लागतं ना?
हा, काकड्याला जातो ना पाठ मंदिरामध्ये.
जाता ना? हं? हे काय हे थंडीने कसे हातपाय झाले का? एवढं काम एवढा शाळू उपटला.
हा, काम करायला लागत आहे का, घाम आलाय मोकार, चक्कर आल्यासारखं झालं.
बघा ना कसं झालंय पार. आता हे शाळू काढल्यावर मग दुसरं काय काम आहे वावरात?
दुसरं नाही काय काम, नांगरट करून टाकायची.
आता कवर कष्ट करायचं, आता जाऊ दे, द्यायचं बसायचं जरा आराम करायचा. आता बरंच वय झालंय, आता किती दिवस?
होते होत वय आहे 70 वर्ष.
हा, 70 वर्ष. मग आता अजून किती दिवस करायचं?
होते थोडंफार त्यावर करायचं, लय नाही करायचं, थोडं थोडं आपलं.
जोडीला कोण नाही का शाळू उपटायला?
नाही नाही, माणसंच मिळत नाही.
तिकडून एक बाई कुणीतरी चालले जरा.
हे बघा, आता आम्ही नसलो ना, आता ही आहेच का नाही तुमची काळजी घ्यायला?
हा.
तिला सांगायचं काही नसलं असलं तर, पण ही काय अशी हालत करून
आहे पण त्या वेळेत माणसं असतात का इथं?
हा ना, तू कुठे गेली होती ग?
काय झालं? रानात गेलते.
काय चक्कर आल्यावर झालं, जरा पाणी नव्हतं ना, पाणी आणलं नाही म्या.
चक्कर आली होती. बरी बस खाली.
घाम आला मरणाचा.
बरी मी होते, नाही तर मग आता दादा चक्कर येऊन पडले असते ना.
काय माहिती असं.
बघ ना, पार कसा घाम गुम झाला. मी घाम बिम पुसला जरा, मग जरा आताशी बरं वाटत आहे मध्यात. तरी पण उन्हाची लय ना झळक लागते मोठी.
ऊनच लय आहे इकडं. काय करायचं?
लय ऊन लागा ते.
आणि तू कुठे गेलती?
रानात गेलते पाणी भरायला.
सकाळ सकाळ रानातच काय?
पाणी भरायला.
पाणी येते वेली भरता पाण्याला काय मग. जरा पहिलं पोटा पाण्याचं बघायचं कुठं काय नाही का.
हा.
चला मग घरी चला बोले.
हम्म.
मी काय म्हणते, घरी चला, तुम्हाला दोन घास खायला घालते मी.
हा चला, घे तांब्या घ्या.
काहीच पोटात नाही पार. तांबे घेते बाई.
चल.